1665 साली स्वराज्याच्या अभेद्य बुरुजासारखे असणारे नरवीर मुरारबाजी देशपांडे पळत्या दिलेरखानाच्या बाणाने धारातीर्थी पडले. मुरारबाजींसारख्या स्वामिनिष्ठ महापराक्रमी वीराच्या जाण्याने जणू स्वराज्याची एक बाजूच ढासळली. त्यामुळे शिवरायांना असे अनमोल मोती आणखी गमवायचे नव्हते. तसेच चारही बाजूनी शत्रूच्या कात्रीत सापडलेल्या स्वराज्याची आणखी नासधूस होऊ नये, रयतेचे होणारे हाल थांबावे, भविष्यातील राजनीतीसाठी वेळ मिळावा यासाठी राजांनी माघार घ्यायचं ठरवलं आणि इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह केला. आपल्या स्वराज्याचा जवळजवळ 80% उत्पन्नाचा म्हणजेच 4 लाख होन वार्षिक उत्पन्न असलेला प्रदेश राजांना 23 किल्ल्यांच्या रूपात मुघलांना द्यावा लागला. मात्र आत्मविश्वास आणि स्वाभिमान राजांच्या नसानसातून वाहत होता. तेव्हाच तर मराठी अस्मितेचा अपमान होताच साक्षात औरंगजेबाच्या पुढे त्याच्या वाढदिवसाला आणि तेही सर्व जगासमोर आवाज चढवून राजे सुखरूप राजगडी पोहोचते झाले होते. मात्र आता स्वराज्यावर मुघलांचे संकट कधी कोसळेल याचा नेम नव्हता.